बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. श्री संत बाळूमामा बघा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर या पालखीत आपण निघालेलो आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर या पालखीमध्ये आज आपण आलेलो आहे. एकादशी आहे, सकाळच्या आरतीला आलेलो आहे. ही पालखी थोरातवाडी इंदापूर तालुक्यात गाव आहे. भक्तांनो, आलोय आपण. डोंगरावर पालखी आहे. या ठिकाणी पहिली सुद्धा चार नंबर पालखी येऊन गेलेली ना, त्याच ठिकाणी आज आपण आलेलो आहे आरतीला. हे अशी चौदा नंबर पालखी आहे. आलोय तळावरती. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. चौदा नंबरची पालखी आहे. या अगोदर चार नंबर पालखी या ठिकाणी बसलेली भक्तांनो आपण आलेलो. हे असा डोंगर परिसर आहे आणि या ठिकाणी हे चौदा नंबर पालखी आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. पालखी क्रमांक चौदा मधील ही शेळेच खंड आहे बघा असं. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर. ही पालखी रुई बाबीर परिसरात थोरातवाडी आहे. डोंगरावरती पालखी आहे. इंदापूर तालुक्यात आलोय आपण. हे असे मेंढी माऊले. आज एकादशी, सकाळच्या आरतीला आलेलो आहे.
हो, बोलतोय की.
बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. थोड्याच वेळात आता आरती होते. जय बाळूमामा.
या ठिकाणी आपल्याला सागर घोडके हा सद्भक्त भेटलेला आहे. जय बाळूमामा. काय आज एकादशीच्या वारीला आलो? हम्म
हा.
कस काय मामांच्या वारीला आज पंढरपूर तिकडं आणि इकडं पालखीत कस काय?
इकडे भाव सेवेत आहे ना चौदा नंबर, मग भावाची गाठ होते आणि दर्शन आरती करून.
तुमचा भाव आहे का?
हा, चौदा नंबर.
काय नाव?
समाधान गोडके.
बा बकऱ्यात आहे.
हा.
आज आलो मग बकऱ्यात मामांची वारी बिन भेट बी घ्यायला.
हा, भावाची भेट.
बोला जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर या पालखीत आज आपण एकादशीची सकाळच्या आरतीसाठी आलेलो आहे पंढरपूर परिसरातून. ही पालखी या ठिकाणी पहिली चार नंबर पालखी येऊन गेलेली, आता चौदा नंबर पालखीचा तळ आहे. आलोय सकाळचं मेंढी माऊलीचं दर्शन घेतलं भक्तांनो, पालखीचं दर्शन घेतलंय. आता थोड्या वेळात आरती होते. बोला जय बाळू.
चालतंय. ठीक आहे, इथनं रस्ता आहे असा.
या ठिकाणी आपल्याला समाधान मेंढका भेटलेला आहे बघा पालखी क्रमांक चौदा मध्ये.
सुंदरे.
आलोय सकाळच्या आरतीला, सुंदरी नावाची गाय आहे म्हणतोय बघा. जय बाळूमामा. समाधान सतरा मध्ये दोन वर्ष सेवा केलेला मेंढका आहे, आता चौदा मध्ये सुद्धा भेटलेला आहे आपल्याला आज सकाळच्या आरतीला. सेवा एक नंबर आहे समाधानची बरं का. काय चाललंय समाधान?
एकदम व्यवस्थित आहे, एक नंबर सेवा आहे.
किती दिवस झाले या पालखीत आहे?
एक आठवडा झाला आलोय आता नवीन.
बर, या अगोदर कुठं होता?
सतरामध्ये.
होता काय? बर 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 बरे आहे ना सगळं ओके?
एक एकदम
जय बाळूमामा.
देवा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.